माहीत नाही, पण आपल्याला आपल्या वागण्यातनंच आपले आदर्श निर्माण करावे लागतील. जगणं सुंदर करावं याच्यासाठी हे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स आहे असं सांगून चालणार नाही, त्यानं नाहीच जगणं सुंदर होणार. पण आपल्या जगण्यातनं आपल्याला असे काही आदर्श निर्माण करावे लागतील की येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा की अरे च्या, हे असलं जगावं लागतंय. हेवा वाटला पाहिजे आपल्या जगण्याचा, आपल्याकडे पाहून आपल्या जगण्याचा येणाऱ्या पिढीला हेवा वाटावा असं जगता आलं पाहिजे. मला वाटतं असे आदर्श आपल्या वागण्यातनं निर्माण करता येतील का? बापानं पोराला सांगायचं व्यसन करू नये, खूप चांगलं सूत्र आहे, व्यसन करू नये सांगितलं पाहिजे, पण तसं वागताही आलं पाहिजे. पोराला सांगायचं व्यसन करू नये आणि घरात असा सुविचार लिहून ठेवायचा, व्यसन करू नये. आणि संध्याकाळी बापच पोराला सांगते, जा जरा गॅसवर सिगरेट पेटून आण. पोरग असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आलंय. बाप कानातनं धूर काढतो, हे सगळ्या शाळेत सांगतं, जादूगार बाप आहे, कानातनं धूर काढतो. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. आणि म्हणून जगण्याचे